रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीन पिकावर जर आपण एकही फवारणी केली नसती तर आपल्या सोयाबीन पिकाला कोणत्या प्रकारचा बेनिफिट होईल, फायदा होईल की नुकसान होईल, की आपलं सोयाबीन आपल्याला काही कामी येणार नाही असं होईल. तर मित्रांनो, हे सर्व गोष्टी जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद, केले नसेल तर करून घ्या, आता केल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, हे बघा, आताचा काळ हा फार आधुनिक झालेला आहे. तर काळही आधुनिक झालेला आहे आणि रोगही आधुनिक झालेले आहे असं म्हणाय आपल्याला हरकत नाही मित्रांनो. कारण पूर्वीच्या काळी आपल्या शेतामध्ये बियाणं फेकलं तरी उगवायचं, आता तसं झालेलं नाही मित्रांनो. म्हणून आपल्याला कीटकनाशक तणनाशकची फवारणी करणं हे आवश्यकच आहे. जर आपण केलं नाही तर आपल्या सोयाबीन पिकाला झटका बसू शकतो मित्रांनो. आपलं उत्पन्न हे पन्नास साठ टक्क्यांनी कमी होऊ शकते. म्हणून फवारणी करणे टाळू नका मित्रांनो, फवारणी अवश्य करा. कारण आताच्या काळामध्ये विविध प्रकारचे रोग येत आहेत त्या सोयाबीन पिकावर. जर आपण फवारणी केली नसते तर आपलं सोयाबीन पीक हे त्या रोगास बळी पडून आपलं उत्पन्न जरूर कमी होईल मित्रांनो. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. आपली तणनाशक फवारणी चालू आहे.